तेंदूपत्त्याचा हंगाम आता संपलाय, पण तरीही जंगलात जाऊन ही पानं गोळा करणाऱ्या मजुरांच्या हाती नेमकं आता काय पडतंय? तेंदूच्या झाडाची पानं विडीसाठी वापरतात, पण त्याशिवाय या झाडाचा काय उपयोग आहे, सांगतायत आमच्या प्रतिनिधी सुवर्णा धानोरकर.
ही सगळी लाल आणि हिरवी पानं जी दिसत आहेत ती आहेत तेंदू पानं. मार्च ते 31 मे असा हा तेंदू पानं तोडण्याचा हंगाम असतो आणि या काळामध्ये ही पानं तोडून अशी सुकायला ठेवली जातात आणि त्यानंतर ज्या ठिकाणी विड्या बनवण्याचे कारखाने आहेत त्या व्यापाऱ्यांना ती विकली जातात. बरं, यामधून जरी मजुरांना फारसे पैसे मिळत नसले तरी विडी व्यापारी यातून कोट्यवधींचा पैसा कमवतात, नफा कमवतात. ही एक गड्डी तुम्ही बघितली तर याच्यामध्ये 35 पानं इकडून असतात, 35 पानं इकडून असतात, अशी 70 पानांची ही गड्डी असते आणि या 70 पानांचे एका मजुराला 2.5 रुपये मिळतात आणि या एका गड्डीतून विडी व्यापारी जवळपास 50 रुपये म्हणजे 45 रुपयाचा नफा एका विडी व्यापाऱ्याला या एका गड्डीतून होत असतो. आपल्याला तेंदू पत्ता म्हटलं की फक्त विडी डोळ्यासमोर येते, पण या झाडाची फळं सुद्धा खूप चविष्ट असतात, गोड असतात. लिंबाच्या आकाराची किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी आणि लालसर पिवळी फळं असतात. बरं, ते फक्त चविष्ट असतात असं नाही, तर त्या फळांचा औषधी गुणधर्म सुद्धा आहे, त्यामुळे त्या फळांचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात होतो. छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या भागात गेला तर ही मजुरी 500-500 रुपयापर्यंत जाते आणि त्या त्या ठिकाणच्या राज्य सरकारांकडून या तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या मजुरांसाठी विविध योजना सुद्धा आहेत. महाराष्ट्रात सुद्धा योजना आहेत आणि हा हंगाम संपल्यानंतर या योजनेच्या माध्यमातून या मजुरांपर्यंत या योजनेच्या माध्यमातून पैसे पोहोचत असतात.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.